सिन्नर शहर व तालुक्याचे वैभव असलेल्या ऐतिहासिक गोंदेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्या 2 दिवसापासून सूर्योदयाची किरणे पोहोचू लागली असून सूर्यकिरणांचा हा उत्सव डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी काही इतिहासप्रेमी व भाविक गेल्या 2 दिवसापासून उपस्थिती दर्शवत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात महादेवाच्या पिंडीवर कोवळी सूर्यकिरणे पडू लागल्याने या उत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी निसर्गप्रेमींची पावलेही गोंदेश्वर मंदिराकडे वळत आहे. किरणोत्सवाची ही पर्वणी आणखी 2-3 दिवस चालणार असल्याचे जाणकारांनी सांगितले. 25 बाय 95 फूट आकाराच्या चौथऱ्यावर स्थित मुख्य मंदिराची व पूर्वेस असलेल्या नंदी मंदिरावर वर्षातून दोनदा मार्च व सप्टेंबर महिन्याच्या काळात सूर्याची कोवळी किरणे थेट नंदी मंदिराच्या गाभाऱ्यापासून थेट शिवपिंडीवर जणू काही अभिषेक घालीत असल्याचे दृश्य गेल्या 2 दिवसापासून सिन्नरकर भाविक अनुभवित आहेत. वर्षभर सूर्याचे उत्तरायण दक्षिणायन सुरू असते. सूर्याची किरणे थेट नंदीच्या मंदिरात चिरत गोंदेश्वर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील सभामंडपातून प्रवेश करीत शिवलिंगावर पडतात. ही किरणे सभामंडपातील शिल्पांना अनोखा साज चढवतात. ही दृश्य डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी इतिहास व निसर्गप्रेमी उपस्थित असतात. यावेळी महादेवाच्या पिंडीची सावली देखील पश्चिमेकडील भिंतींवर स्पष्टपणे दिसते. हा उत्सव दररोज या काळात केवळ 3 ते 4 मिनिटेच दिसतो. गेल्या 2 दिवसापासून भाविक हा अनुभव घेत आहेत. काही जाणकार यांच्या म्हणण्यानुसार हा अनुपम्य सोहळा वर्षातून 2 वेळा अनुभवायस मिळतो. संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदेवाची एक दोनच मंदिरे असून त्यातील गोंदेश्वर मंदिर हे एक आहे. जेव्हा सूर्य मध्यावर येतो तेव्हा सूर्याची किरणे थेट नंदीच्या मंदिरातून गाभाऱ्यात प्रवेश करतात. हे दृश्य पाहण्यासाठी भाविक दररोज गोंदेश्वर मंदिरात गर्दी करत आहे. सोबत अभिषेक करून आरती देखील घेण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी दत्ता शेळके आणि माझे हे सगळे सहकारी. आपण आज इथं हे गोंदेश्वराला <clears throat> किरणोत्सवाचा सोहळा आपला फार मोठ्या प्रमाणे आता प्रसिद्धीस यायला लागलेला आहे. गेल्या जवळ 43 वर्षापासून आम्ही नियमित इथं येत असतो आणि सूर्याचं जे उत्तरायण आणि दक्षिणायन ज्या दक्षिणायन चालू असतं, म्हणजे सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे, उत्तरेकडून जाता 6 महिन्यामध्ये हे भ्रमण असतं सूर्याचं. आणि सूर्याच्या भ्रमणाच्या याच्यामध्ये दर मार्च महिन्याच्या आणि सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये सूर्य ज्या वेळेला संक्रमण होतं सूर्याचं, त्या संक्रमणाच्या वेळेला सूर्यकिरण हे थेट नंदी मंदिरापासून तर थेट गोंदेश्वर गाभाऱ्यापर्यंत, पिंडीपर्यंत जातात. तिथे हा सोहळा अत्यंत अलौकिक आहे आणि आता निरीक्षणातनं हा सगळा आलेला आहे.
सोहळा याच्या अगोदर लक्षात होतं येत पडत असेल, पण लोकांच्या लक्षात नव्हतं येत. आणि गेल्या 30-40 वर्षापासनं आणि या 7-8 वर्षापासनं आपण आपल्यासारखे जे प्रसिद्धी देणारे सगळे वार्ताहर, पत्रकार आणि त्याच्यामुळे प्रसिद्धी याला मिळालेली आहे संपूर्ण. आणि या प्रसिद्धीमुळे संपूर्ण जगभर हा सोहळा गेलेला आहे आपल्याला. तर आपलेसुद्धा धन्यवाद. या ठिकाणी माझे सहकारी नाना आमचे जाधव, नाना जाधव हे इथले व्यवस्थापक आहेत आर्किओलॉजीचे आहेत ना. त्यानंतर आमचे सतीश सूर्यवंशी, त्यानंतर भगवान काळुंके हे आणि हे दोघं आपले आहेत रोजचे. हे रोज इथे येऊन म्हणजे 12 महिन्यांची पूजा चालते, खंड पडत नाही याच्यामध्ये आणि अविरतपणे करतात हे याच्यामध्ये. आणि याप्रमाणे हा सोहळा पूर्ण होतो आपल्याला दरवर्षी. आणि आपण सगळी जी प्रसिद्धी देतात त्या प्रसिद्धीमुळेच हा संपूर्ण जगामध्ये आपला हा सोहळा पोहोचतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय बैरागी. या आपल्या सिन्नरचं वैभव असलेलं हेमाडपंथी गोंदेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी सप्टेंबर आणि मार्चच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये किरणोत्सवाचा भला मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. म्हणजेच नंदी मंडपापासून ते भगवान शंकरांच्या पिंडीवर थेट सूर्यनारायण महादेवांचा अभिषेक या ठिकाणी असा होतो. असं क्षणचित्र या ठिकाणी आपणा सर्वांना दिसतं आणि आपले डोळ्याचे पारणे असे या ठिकाणी फिटत असतात. प्रत्येक दिवशी या ठिकाणी गोंदेश्वर महादेवाला अभिषेक, स्नान आणि पूजा या ठिकाणी होत असते. या पूजेसाठी खास करून सतीश भाऊ, भगवान भाऊ आणि संपूर्ण या गोंदेश्वराची आर्किओलॉजिकल विभागाचे आमचे आहिरे दादा, सुनील, आपले लखन आणि संपूर्ण शेळके बाबा, आपले जाधव बाबा या ठिकाणी संपूर्ण या टीम या ठिकाणी येऊन भगवान शंकराची पूजा करत असतात. हे गोंदेश्वर महादेव मंदिर पूर्वी इतकं प्रसिद्ध नव्हतं, परंतु आपल्या मीडिया, पेपरबाजी यामुळे या ठिकाणी बहु संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. शिवपंचायतन व्यवस्था या ठिकाणी आहे. हे शिवपंचायतन व्यवस्थेमध्ये गणेश, पार्वती, सूर्य आणि विष्णू हे उपदिशांना असतात आणि मध्यभागी भगवान शंकराची पिंड असते. हा शिवपंचायतन व्यवस्था या ठिकाणी आहे. तसेच इतर ठिकाणी ज्याप्रमाणे अभिषेक केल्यानंतर पाणी हे भगवान अभिषेकाचं पाणी गोमुखातून पडतं, त्याचप्रमाणे या गोंदेश्वराचं वैशिष्ट्य म्हणजे अभिषेकाचं पाणी हे मकरमुखातून पडतं. हे येथील अतिशय प्रसिद्ध असं या ठिकाणी गोंदेश्वर मंदिर होत आहे.
मंदिर हे 12व्या शतकातलं आहे. साधारणपणे 900 वर्ष जुनं असं हेमाडपंथी मंदिर आहे. आता या ठिकाणी हे प्रसिद्धीस येण्यास सुरुवात झालेली आहे. सूर्यदिवस अजून हे सूर्यकिरण या ठिकाणी अजून 4 दिवस राहणार आहे. तरी भाविक भक्तांना विनंती आहे, ज्यांना या ठिकाणी भोलेंचा हे क्षणचित्रे सूर्यकिरणाचे बघायचे असेल तर त्यांनी या गोंदेश्वर मंदिरात येऊन आपल्या भोलेंचा दर्शनाचा लाभ घ्यावा. हीच गोंदेश्वर महादेवाच्या चरणी गोंदेश्वर महादेव भक्त परिवाराच्या निमित्ताने आपणा सर्व नागरिक.